Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
तर या ठिकाणी हे इमारत जी आहे ते पाडायचं काम चाललेलं आहे आणि तुमचं काय म्हणणं आहे यावर?
आता ह्या जे ठिकाणी काम चालू आहे ते आमच्या व्यंकटेश देवस्थानची जागा आहे आणि ती 1932 सालापासून आम्ही त्याची उतारी काढलेली आहे. माझ्याकडे आता सध्या अवेलेबल आहेत त्याचे. नगरपालिकेचे आहेत, सिटी सर्वेचे आहेत. सिटी सर्वेचे जी नोंद झाली होती इंदापूर नगर परिषद, ती सुद्धा मान्य भूमी अभिलेख विभागाने ती काढलेली. त्याच्यामुळे ही जागा पूर्णतः आमच्या व्यंकटेश देवस्थानची आणि त्या ठिकाणी आम्ही कॅन्सर हॉस्पिटल बांधण्याचा आमचा मानस आहे आणि तो आम्ही या ठिकाणी काम चालू केलेलं आहे.
हा जो राडा रोड आता आहे तो हा कुठं जातोय आणि ह्याची परवानगी काढली आहे? त्यांनी आरोप केला काही झाडं पडलेले आहेत किंवा काही हे जे साहित्य पडले ते निघलं जाते, याचं काही टेंडर वगैरे काढले का किंवा हे कशा स्वरूपाचं असणार आहे?
नाही, झाडं वगैरे काय पडलेले नाहीत. फक्त आम्ही जी राडा रोड आहे तो आम्हाला बाहेर टाकण्याची परवानगी नगरपालिकेकडनं आम्ही घेतलेली.
नगरपालिकेने याला स्टे दिला आहे सकाळी, त्या संदर्भातलं एक पत्र सोशल मीडिया व्हायरल होते, त्याबाबत काय?
हा, नगरपालिकेने आम्हाला काम थांबवायला सांगितलं, आम्ही थांबवलंय ते काम.
हे साहित्य जे आहे हे कुठे चाललंय? राडा राडा
राडा रोडा जो आहे तो आम्ही बाहेर नेऊन टाकतोय इंदापूरच्या.
यामध्ये काही मौल्यवान स्टील वगैरे पण आहे ज्याची किंमत सर्वसाधारणपणे बाजारात लाखो रुपये आहे, त्या संदर्भात काय सांगता येईल का?
स्टील आम्ही बाजूला काढून ठेवलेले त्या संदर्भात.
ते गाड्या ज्या भरल्या त्या गाड्या कुठे चालल्या?
गाड्या भरलेल्या नाहीत, इथं जागा नव्हती म्हणून ती भरून ठेवलेले. त्या कुठेही चाललेल्या नाहीत गाड्या.
सर्वांना सप्रेम नमस्कार. आज आपण इंदापूर येथील बाबा चौक या चौकातल्या डाव्या बाजूला असणाऱ्या जुना शासकीय रुग्णालय जो दवाखाना आहे तिथं आपण उपस्थित आहोत. हा इंदापूरच्या जुन्या पारंपरिक वास्तूंपैकी एक वास्तू होती शासकीय रुग्णालय, आणि आज हे रुग्णालय आपण बघू शकता पूर्णतः एक पोकलेन मशीन लावून जमीनदोस्त करण्यात आलेलं आहे. या संदर्भात आम्ही काल परवा इंदापूर नगरपालिकेचे सीओ माननीय श्री ढगेसर, रमेश ढगेसर यांच्याशी संवाद साधला, पत्रव्यवहार केला. त्यावेळेला त्यांनी आम्हाला या संदर्भात ही जी परमिशन आहे ती परमिशन रद्द करण्यासंदर्भात या ठेकेदारांना, त्यांचं नाव आहे म्हणजे विश्वस्त दीपक नारायण देशपांडे, विश्वस्त व्यंकटेश देवस्थान ट्रस्ट इंदापूर, यांना या मालमत्ता क्रमांकामध्ये जे बांधकाम डिमॉलिश करण्याची परमिशन दिली होती ती परमिशन स्टॉप केलेली, म्हणजे रद्द करण्यात आलेला पत्र दिलेलं आहे. हे पत्र माझ्या ताब्यात आहे. हे असताना सुद्धा आज दिवसभर या ठिकाणी बांधकाम पाडण्यात चालू होतं. काल संध्याकाळी 9 वाजता इथं 2 ते 3 खोल्या होत्या, आज हे आपण बघू शकता नष्ट झालेले आहेत. आम्ही जेव्हा इथं आलो तेव्हा इथं आमच्यासमोर 2 पिकअप गाड्या भरून लोखंड बाहेर नेण्यात आलं. 2 एंट्रा टाटाची भरून काही लाकडं सरपंच सदृश्य नेण्यात आले, ते ह्याच बांधकामातले होते असं माझं म्हणणं आहे. दुसरी गोष्ट, इथं पलीकडे गॅस कटर 2 पाईप पडलेले आहेत आणि 2 पिकअप गाड्या आहेत, आपण बघू शकता फुटेजमध्ये ते त्या साईडला, त्यामध्ये जवळपास 2 ते 2.5 टन लोखंड भरलेलं आहे, हे चाललेलं आहे. माझ्या माहितीनुसार हा शासकीय दवाखाना होता, ह्याचं मालकी हक्क हा जिल्हा परिषदेकडे असतो. मग हे असताना हे लोखंड किंवा आराडा रोडा हा कुठल्या नियमाखाली उचलून इथनं घेऊन चाललाय हे अद्याप काही निष्पन्न होत नाहीये. तसेच इथली काही 2 झाडंही पाडण्यात आलेली आहेत, हे सुद्धा बेकायदेशीर पाडण्यात आलेली आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. तर अशा प्रकारे झाडं पाडायची असतील तर इंदापूर इथल्या फॉरेस्ट ऑफिसर साहेब जे आहेत, माननीय ठाकूर मॅडम किंवा कोणते संबंधित अधिकारी असतील, यांच्याकडनं लिखित स्वरूपात पत्रव्यवहार करून परवानगी घ्यावी लागते आणि सदरची परवानगी आल्यानंतर अशा प्रकारे वृक्ष तोडता येतात. वास्तविक तशी कुठली परवानगी घेतलेली आज मी इथं हे जे विश्वस्त आहेत दीपक नारायण देशपांडे साहेब आणि इथं उदय काका देशपांडे साहेब हे आम्हाला भेटले, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली तर त्यांच्याकडे अशी कुठली परमिशन दाखवली त्यांनी अद्याप तर नाही. आम्ही म्हणत नाही त्यांनी आम्हाला दाखवावी, पण आमच्याकडे जो आदेश आहे माननीय नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांचा म्हणजे ढगे सरांचा, तो आदेश असताना सुद्धा ते अशा प्रकारे कसं करतायत आणि इथनं हे लोखंड किंवा राडरोड कसा काय हलवला जातोय हा नक्की संशयाचा विषय. ते म्हणतात की इथं आम्ही कॅन्सर रुग्णालय बांधणार आहोत. कॅन्सर रुग्णालय बांधायला किंवा इंदापूर गावाच्या सुखसुविधामध्ये वाढ व्हायला कोणाचाच विरोध नाही, माझाही नाही, मला वाटतं या गावातल्या कुठल्याच भूमिपुत्राचा नसेल, परंतु काही गोष्टी ज्या टेक्निकली केल्या पाहिजेत त्या केल्या जात नाही. आणि कॅन्सर हॉस्पिटल तुम्हीच का बांधायचं हा मूळ प्रश्न आहे. जी जागा जिल्हा परिषदच्या हँडओव्हर केली होती ट्रस्टनी, ती जागा आता शासनाच्या बक्षीसपत्राने मालकीची झाली आहे. ती जागेवरती कोणते दिसम किंवा गावातले काही वैद्यकीय क्षेत्रातील बकासूर दरोडेखोर ह्या ठिकाणी काही कॅन्सर हॉस्पिटलच्या नावाखाली लुटारू हॉस्पिटल तर करत नाही येत ना. आणि एवढं मोठं फडणवीस साहेबाचं शासन असताना इथं शासनामार्फत कॅन्सर हॉस्पिटल होऊ शकतं, ते होत असताना काही अशा लोकांकडनं की ज्यांची मार्केटमध्ये कुठलीच क्रेडिबिलिटी नाहीये, अशा लोकांकडनं बहुजन समाज या जागेवरती बळकावून करून कुठल्या हॉस्पिटलच्या नावाखाली जागा लुटण्याचा जर परत प्रयत्न चालला नाही ना, हे स्पष्ट झालं पाहिजे. जोपर्यंत हे स्पष्ट होत नाही तोपर्यंत मी नगरपालिकेला स्वतः विनंती करतो की आपण हे बांधकाम थांबवावं. जर नगरपालिकेचे काय अधिकारी आलेत, मी त्यांना म्हणले की आपण हा तत्काळ पोकलॅन आणि ते काही वाहनं आहेत त्यांना तत्काळ सीज करावं, त्याचा पंचनामा करावा. तर ते सातत्याने सांगतात की ढगे साहेब हे कलेक्टर साहेबांशी मीटिंग करता पुण्यात इथं गेलेले आहेत, पुणे या ठिकाणी गेले आहेत. पण तरी सुद्धा ते फोनवरून सूचना घेऊन पुढील पंचनामे, पोलीस स्टेशनशी संवाद साधून हा एरिया तत्काळ सील करणे, पलीकडच्या साईडला एक गेट आहे, ह्या साईडला एक गेट आहे, हे सील करणे आणि ही वाहनं किंवा ते गॅस कटर वगैरे जप्त करणे या गोष्टी करणं त्यांनी क्रमप्राप्त आहे. पण हे जाणीवपूर्वक हे टाळतायत, हे इथं निदर्शनास येते. नगरपालिकेचे कर्मचारी व ठेकेदार व काही डुप्लिकेट मेडिकल प्रोफेशनला काळीमा फासणारी लोक इथं काय गोलबंगाल करत तर नाहीत ना, ह्याबद्दल इंदापूर नागरिकांनी जागरूक राहिले पाहिजे असं माझी म्हणणं आहे. धन्यवाद.
सध्याला ह्याचा उतारा कुठला निघतोय आणि ह्याची तुमची काय चर्चा झाली का नगरपालिका काय?
आमच्या माहितीनुसार ही जमीन जिल्हा परिषदकडे होती. तिथं जिल्हा परिषदचा दवाखाना होता शासकीय. याचा अर्थ स्पष्ट आहे की ही जागा जिल्हा परिषद आणि विशेषतः जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागाकडेच आहे. जिल्हा परिषदच्या आरोग्य विभागाच्या ताब्यात ही जमीन आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.